आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच एकनाथ शिंदे यांच्याकडून शहाजीबापू पाटील यांना मिळणार गिफ्ट. शिवसेनेचे स्टार प्रचारक शहाजीबापू पाटील यांच्या राजकीय पुनर्वसनाची सांगोल्यात जोरदार चर्चा. सांगोला, आनंद दौंडे. शिवसेनेत झालेल्या राजकीय बंडखोरीत महत्वाची भूमिका बजावून माजी मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आणि त्यांच्या पक्षाची बाजू जोरदारपणे लावून धरणाऱ्या सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या राजकीय पुनर्वसनाची चर्चा सध्या सांगोला तालुक्यात जोर धरू लागली आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे आपल्या लाडक्या शहाजी बापूंना गिफ्ट देण्याच्या तयारीत असल्याचे सध्या राजकीय वर्तुळातून बोलले जात आहे. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत ऐतिहासिक बंडखोरी करून राज्यात सत्तांतर घडवून आणले होते. यावेळी सेनेचे चाळीस आमदार फोडून एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्षाशी आणि संपूर्ण महाराष्ट्राशी गद्दारी केली असा आरोप त्यांच्यावर केला जात होता. अशावेळी एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पक्षाची बाजू लावून धरण्यासाठी सांगोल्याचे त्यांचे विश्वासू शिलेदार शहाजीबापू पाटील यांनी पुढाकार घेऊन थेट उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे मुख्य प्रवक्ते खासदार संजय राऊत यांना थेट अंगावर घेतले होते. आपल्या अस्सल गावरान आणि रांगड्या वक्तृत्वशैलीमुळे शहाजीबापू पाटील राज्यात तुफान लोकप्रिय ठरले होते. परंतु दुर्दैवाने नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत शहाजीबापू पाटील यांना मतविभाजनाचा फटका बसला आणि त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. पराभवाच्या चिंतन बैठकीत शहाजीबापू पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांना खचून न जाण्याचे आवाहन करत आमदारकीपेक्षा काहीतरी झन्नाट पद आणतो, तुम्ही चिंता करू नका असे वचन दिले होते. शिवसेनेतील शहाजीबापू पाटील यांचे स्थान पाहता आणि त्यांची राज्यभर असलेली लोकप्रियता पाहता शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांना वाऱ्यावर सोडणार नाहीत असे राजकीय जाणकार बोलत आहेत. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच शहाजीबापू पाटील यांना विधान परिषदेची आमदारकीचा किंवा कॅबिनेट मंत्री दर्जाचे महामंडळ देऊन त्यांचा पक्षात अनेक राज्यात योग्य तो सन्मान राखला जाईल अशी शहाजीबापू पाटील यांच्या कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे. एक जाहीर सभेत बापूंना मंत्री करण्याचा दिला होता शब्द. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान शिवसेनेचे मुख्य नेते आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंधरा नोव्हेंबर रोजी सांगोला येथे पार पडलेल्या भव्य दिव्य सभेत शहाजीबापू पाटील यांना मंत्री करण्याचे वचन दिले होते. परंतु दुर्दैवाने शहाजीबापू पाटील यांचा या निवडणुकीत पराभव झाला आणि त्यांचे मंत्री होण्याचे स्वप्न भंगले. मात्र मंत्रीपद नसले तरी किमान विधान परिषदेची आमदारकी किंवा राज्याचे कॅबिनेट दर्जाचे महामंडळ देऊन शहाजीबापू पाटील यांना दिलेला शब्द एकनाथ शिंदे यांनी पाळावा असेही शहाजीबापू पाटील यांच्या समर्थकातून बोलले जात आहे.